प्रकाशाचा सण, नात्यांचा बंध आणि आपुलकीचा स्पर्श. दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. तेल्हारा शहरातील सर्व नागरिकांना ही दिवाळी उजळो सुख, समृद्धी आणि शांततेच्या प्रकाशाने. मन भरून येईल असा आनंद आणि आठवणीत राहील असा सण व्हावा हीच शुभेच्छा. तेवत राहो विश्वासाची ज्योत, फुलत राहो माणुसकीचा सुगंध आणि नांदत राहो आपुलकीची ऊब. सौ नलिनीताई तुळशीरामजी तायडे, माजी नगरसेविका तथा माजी पाणी पुरवठा सभापती, प्रभाग क्रमांक सात, तसेच सचिन तुळशीरामजी तायडे, स्वाती किराणा, तेल्हारा यांच्याकडून तेल्हारा शहरातील समस्त नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. प्रेम, पारदर्शक सेवा आणि जनतेच्या विश्वासाचा हा दिवा नेहमीच प्रज्वलित राहो, हाच आमचा संकल्प.